नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला घेऊन हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी घेऊन आलेलो आहे. कारण खूप विद्यार्थ्यांनी मला फोन करून सांगितलं की सर, आम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये बाद करण्यात आले, आम्हाला गुण चांगले आहेत पण आम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये बाद करण्यात आलं. त्याचे एक महत्त्वाचं कारण असं होतं की जाहिरात ज्यावेळेस आली होती त्यावेळेस त्यांनी कंडिशन्स ठेवले होते की तुमची बारावी बारावी मीन्स टेन प्लस टू बारावी स्टँडर्डमध्ये कमीत कमी, बघा इथे ही ही जाहिरात आहे, या जाहिरातमध्ये स्पष्टपणे असं मेन्शन केलेलं आहे की उमेदवाराने विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषय घेऊन उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा बारावी उत्तीर्ण केलेली असावी. कोणते कोणते विषय बघा की हा विज्ञान बोलताय म्हणजे सायन्स असायला पाहिजे, गणित म्हणजे भूगोल किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र. बघा आर्ट, कॉमर्स, सायन्स ऑलमोस्ट तर हे फॅकल्टी घेतात. ज्यांनी आर्ट्स घेतलं असेल त्यांच्याकडे भूगोल हा विषय असायला पाहिजे, ज्यांनी कॉमर्स घेतलं असेल त्यांच्याकडे अर्थशास्त्र हा विषय असायला पाहिजे, आणि ज्यांनी सायन्स घेतलं असेल तर त्यांना तर काही ताणच नाही, गणित किंवा विज्ञान तर त्यांना तिथे मिळतं. आता काही विद्यार्थी असे आहेत की जे सायन्स फॅकल्टीचे नाहीत, ते आर्ट आणि कॉमर्स फॅकल्टीचे आहेत, आर्ट आणि कॉमर्स, आणि त्यामध्ये त्यांना एक ऑब्जेक्टिव्ह विषय चूज करण्याची परवानगी असतं. तर काही विद्यार्थी भूगोल न घेता एखादा विषय जसं समजा समाजशास्त्र वगैरे घेतात, तर त्यांच्याकडे भूगोल हा विषय नसतो, भूगोल हा विषय नसतो आणि त्यांनी बारावी पास केलेली असते. आणि अशा विद्यार्थ्यांनी जर वनरक्षकाच्या कागदपत्र तपासणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला गेले असतील तर त्यांच्या मार्कशीटमध्ये भूगोल हा विषय दिसत नाही, त्यांना वेगळा कुठला तरी विषय दिसतो आणि मग त्यांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमधून बाद करण्यात येत आहे. शिवाय कॉमर्स जे घेतलेले असतात, कॉमर्स कॉमर्स त्यांना भूगोल गणित पण नसतो, विज्ञान पण नसतो. कॉमर्स घेतलेले स्टुडंट बारावी पास असलेले तर त्यांना त्यांच्याकडे अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्स हा विषय असायला पाहिजे. पण यामध्ये पण असं घडतं की खूप सारे कॉमर्सचे विद्यार्थी इकॉनॉमिक्सला ड्रॉप करतात आणि त्या ठिकाणी दुसरा पॉलिटिकल सायन्स वगैरे किंवा सोशोलॉजी वगैरे असा विषय घेतात. आणि जर अशा विद्यार्थ्यांनी वनरक्षकाची भरती दिली असेल आणि त्यांची कागदपत्र तपासणी होत असेल आणि त्यांच्या बारावीच्या मार्कशीटमध्ये जर या चार विषयापैकी एक विषय जर दिसत नसेल तर त्यांना सरळ बाद करण्यात येते. आता समोर तुमची पण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहेत बरं का, तर सर्वात आधी खात्री करून घ्या तुम्ही की या चार विषयापैकी एक विषय तुमच्याकडे आहे का, आणि जर असेल तरच तरच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जा, अन्यथा जाऊन काहीही उपयोग नाही. म्हणजे स्पष्ट सांगतोय बरं का. असे खूप सारे प्रकार या दोन दिवसामध्ये घडलेले आहेत की ज्यांच्याकडे या चार विषयापैकी किमान एक विषय तरी असायला पाहिजे, सायन्स असायला पाहिजे किंवा मॅथ्स असायला पाहिजे किंवा इकॉनॉमिक्स असायला पाहिजे किंवा जॉग्राफी म्हणजे भूगोल असायला पाहिजे. चारपैकी एकही जर विषय त्यांना मिळत नसेल तर सरळ बाद करण्यात येत आहे. तुमच्याकडे या चार विषयापैकी एक कमीत कमी एक विषय आहे की नाही याची आधी खात्री करून घ्या आणि मगच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्हाला जाता येईल, अन्यथा जाऊनही काही उपयोग नाही.
राईट. तर हा प्रकार या दोन दिवसात घडलेला आहे आणि मला असं वाटलं की तुम्हाला याची सूचना द्यावी, त्यामुळे मी हा छोटासा एक व्हिडिओ तयार केला आहे. डेफिनेटली तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे अशी तर अपेक्षा मी ठेवतोच आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देत आहे. पण बी शुअर की चार विषयापैकी एक विषय तुमच्याकडे असायला पाहिजे, राईट. ही माहिती देण्यासाठी हा छोटासा तीन चार मिनिटाचा व्हिडिओ मी चार पाच मिनिटाचा तयार केलेला आहे. बी शुअर तुमचे जे मित्र असतील, जे ज्यांना याची माहिती नसेल त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सांगा चार विषयापैकी एक विषय असेल तरच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाणे उपयुक्त आहे, अन्यथा गरजेचे नाही, राईट. तर मित्रांनो बी शुअर तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे अशी अपेक्षा मी ठेवतोच आहे. हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी तयार केला आहे. तर या व्हिडिओला मी इथे स्टॉप करत आहे. पुन्हा एखादी महत्त्वाची अपडेट जर असेल ती नक्कीच घेऊन तुम्हाला भेटेल. Till then all of you, thank you so much, thank you.